तर करतो मी बरोबर. नमस्कार, मी prasad ghotekar. मी आता आहे ना विंचूरमधील आहे ना तलाठी कार्यालयात आलेलो आहे. इथं शेतकऱ्यांच्या इथल्या तक्रार होती का इथला जो मंडळ अधिकारी आहे सर्कल, त्यांचं नाव आहे संतोष डुंबरे, हे ना शेतकऱ्यांकडून नोंदी काढण्यासाठी, त्याच्यानंतर इथून इथं आहे ना गौण खनिजाचं आहे ना मोठ्या प्रमाणात रॅकेट चालतं, त्याच्या बातम्या पण मी आत्ता वाचल्या. तर त्याच्यामध्ये पैसे खाणं असेल, त्या शेतकऱ्यांच्या नोंदीमध्ये पैसे खाणं असेल, शेतकऱ्यांना पिळणं असेल, त्यांचे कामं अडवणं असेल, त्यांची कामं थांबवणं असेल, या तक्रारी आमच्याकडे आल्या. त्यासाठी आमचे चुलते धर्मराज घोटेकर आणि मी लागली तिथं विंचूरमध्ये येऊन आम्ही हजर झालो. आता विषय काय होतो माहिती का, अन्याय कोणावर होतो माहिती का? जे घाबरट आणि जे लपून राहणारे, आमचं नाव येऊन देऊ नका, आम्हाला व्हिडिओमध्ये येऊन देऊ नका, अशांवरच अन्याय होतो. आणि हा शेतकरी ना आज पिसला गेलेला आहे, नाडला गेलेला आहे, आणि त्याची अवस्था ही झालेली ना या घाबरटपणामुळे झालेली, भयभीत असलेला तो, त्याच्यात निडरता नाहीये. अन्याय झाला तरी गप्प बसून राहणं. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं एक वाक्य आहे, अन्याय करणारा दोषी नाहीये, अन्याय करणारा दोषी नाही तर अन्याय सहन करणारा आहे ना सगळ्यात मोठा दोषी, हे बाबासाहेबांनी सांगून ठेवलंय. हा संतोष डुंबरे हा मंडळ अधिकारी एवढ्या मोठ्या प्रमाणावर लाच खातो, 15,000 रुपये घेतो, 20,000 रुपये घेतो, याच्या विरोधात बोलायला का बरं शरम वाटली पाहिजे? याच्या विरोधात बोललंच पाहिजे, याच्या विरोधात समोर आलंच पाहिजे. पण हा घाबरटपणा आणि हे जे भीतीचं वातावरण, त्याच्यामुळे नाही कुठंतरी आता कायद्याचा धाक दाखवला जातो, 353 म्हटलं जातं आणि इतर गुन्हे म्हटले जातात, त्यामुळे हा सगळा गोंधळ आहे. पण छत्रपती शिवाजी महाराज आणि भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर ह्या विचारांचे आम्ही माणसं आहोत, त्याच्यामुळे आम्ही निडर आहे, आम्ही निडरपणे काम करतो. मंडळ अधिकारी संतोष डुंबरे यांच्यावर थेट आरोप आहे आमचा का तुम्ही लाच खाता म्हणजे लाच खाता. आणि विशाल नाईकवाडे सर तहसीलदार निफाड यांच्यावरती लक्ष ठेवा. विशाल नाईकवाडे सर आमच्यासाठी थांबून राहतात 7 वाजेपर्यंत रात्री आम्हाला भेटण्यासाठी, आणि हे आत्ताच पळून जातात, ऑफिसमध्ये कधी नसतातच. आता यांचं ऑफिस मी तुम्हाला दाखवून देतो, या चला. आता हे तलाठी कार्यालय आपलं विंचूरचं आणि मंडळ अधिकाऱ्यांचं कार्यालय. हळूच आहे बरं, हळूच. एक नंबर. हा. हे ऑफिस आहे संतोष.
संतोष डुंबरे साहेबांचं हे ऑफिस आहे आणि ते कधी या ऑफिसमध्ये नसतात, गायबच असतात. काम चुकार येते, लाचखोरपणे. आणि हालचाल रजिस्टर मागितला आता तलाठी साहेबांकडे, ते म्हणते त्यांचं हालचाल रजिस्टर नाही. त्यांना ज्यावेळेस फोन केला, त्यांची उर्मट आणि उद्धट भाषा, काय करायचं ते करून घ्या, ते तुमचं काम काय आहे ते सांगा. म्हटलं तुम्ही खुर्चीवर नाही, हाच आमचा आक्षेप आहे. आता ते म्हणते आम्ही निफाडलाय, निफाडला. आता आम्ही तहसीलदार साहेबांना विचारणार पण आहे. हे हिंडतात फिरतात, मग ऑफिसला आल्यानंतर विचारायचं कोणी, हालचाल रजिस्टर यांचं बघायचं कोणी, कुठून बघायचं? हाच आमचा थेट प्रश्न. इथं आलेलो होतो, सगळी अनागोंदी दिसली, यांच्या बातम्या पण बघितल्या, मी पोस्ट पण टाकली आहे. आता आम्ही तहसीलदार साहेबांकडे यांची तक्रार करणार आहे. संतोष डुंबरे, मंडळ अधिकारी विंचूर, यांची आम्ही तक्रार करणार आहे.